कुरकुरीत आणि जाळीदार ज्वारीचे डोसे तयार आहेत. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. ज्वारीचा डोसा सकाळच्या नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणात तुम्ही करू शकता. नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच इथे घेतली एक वाटी ज्वारी, पाव वाटी उडदाची डाळ, दोन पाण्याने ज्वारी आणि उडदाची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. यामध्ये मी थोडेसे मेथीदाणे टाकले. मेथीदाणे जेव्हा मी यामध्ये टाकत होते तेव्हा कॅमेरा बंद होता, त्यामुळे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं नाही. सात ते आठ तास हे भिजत ठेवायचं. सात तासानंतर ज्वारी आणि उडदाची डाळ व्यवस्थित भिजली गेली. आता हे जे यातलं पाणी आहे ते मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. हे जे पाणी आहे याचा आपण वापर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात आता हे थोडं थोडं टाकून बारीक याची पेस्ट बनवून घ्यायची. जाडसर अजिबात ठेवायचं नाही. अगदी हे जे पाणी आपण बाजूला काढलं त्याचा वापर आपण हे जे साहित्य आहे हे जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतो तेव्हा याचा वापर आपण पेस्ट करताना करायचा आहे. पिठासारखी याची पेस्ट करून घेतली. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं आणि ते पण सगळं याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. जास्त यामध्ये पाणी टाकायचं नाही. सुरुवात तयार केलेलं पीठ पाच ते सहा तास झाकून ठेवायचं. पीठ आंबूस होईल. पीठ आंबूस झाल्यामुळे डोसे जाळीदार तयार होतात. पाच ते सहा तासानंतर पीठ आपण बघू. हे बघा, छान याला जाळी पडली. याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि एकत्र करून घ्यायचं.
यामध्ये पाणी टाकायची गरज नाही. जर पीठ घट्ट असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी टाकलं तरी पण चालेल. आता डोसे तयार करून घेऊ. गॅस चालू करण्या अगोदर एक ते दोन थेंब तव्यावर तेल टाकून टिश्यू पेपरने पुसून घेते. गॅस चालू करते. तवा ठेवला. तवा थोडासाच गरम होऊ द्यायचा, जास्त तवा गरम करायचा नाही. स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा. प्रत्येक वेळी मिठाचं पाणी शिंपडून ते पुसत न बसता हे करायचं, याने काम सोपं होतं. आता तयार केलेलं पीठ यावर टाकायचं. पीठ टाकताना गॅसची आच सुरुवातीला कमी ठेवायची, मध्यम किंवा मोठी ठेवायची नाही. तीन ते चार सेकंदानंतर कडेने थोडंसं तेल टाकायचं. ओलसरपणा पूर्णपणे गेलेला आहे. आता गॅसची आच मोठी करायची. हे बघा, लगेच डोसा असा तव्यापासून सुटतो. त्यानंतर आपण हे उलटवून घ्यायचं. छान असा जाळीदार डोसा तयार होतो. वरतून थोडंसं तेल टाकून घेते. इथे तुम्ही तेलाचा वापर नाही केला तरी पण चालेल. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तेलाचा वापर करा. तेलाचा वापर न करता सुद्धा डोसा छान कुरकुरीत आणि जाळीदार होतो. डोसा तयार झाला, काढून घेते. अजून एक करून दाखवते. सुती कपडा मोठा घ्या, लहान कपडा घेऊ नका, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. डोशाला बघा छान जाळी पडली. तुम्ही वजन कमी करत असाल, डाएट करत असाल तर तेलाचा वापर न करता पण हा डोसा जाळीदार आणि कुरकुरीत होतो. तेलाचा वापर मी अजिबात केलेला नाही.
ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा डोसा चालेल. डोसा काढून घेते. बटाट्याची भाजी मी अगोदरच करून घेतली. जर तुम्हाला बटाटा चालत नसेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी करून त्यासोबत डोसा खाल्ला तरी पण हा छान लागतो. तुम्हाला जर उडदाची डाळ चालत नसेल तर तुम्ही त्याऐवजी बारीक किंवा जाड रवा वापरू शकता. रवा मात्र कच्चा घ्यायचा, भाजलेला रवा घ्यायचा नाही. अगोदर रवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. ज्वारीचं बॅटर जेव्हा तयार कराल तेव्हा तो रवा त्यामध्ये टाकायचा आणि ते मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. रवा जरी वापरला तरीही डोसा कुरकुरीत आणि जाळीदार होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.